माझे नाव जानवी रवी कुलकर्णी.
माझे नाव अपूर्वा नितीन कांबळे.
आम्ही इयत्ता सातवी वर्गात शिकतो. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. हे आपल्या भारताचे संविधान. आम्ही आज आपणासमोर प्रश्नातून भारताच्या संविधानाची ओळख करून देणार आहोत.
जानवी, मी तुला संविधानाविषयी प्रश्न विचारणार आहे, त्याची तू उत्तरे सांग.
हो.
स्वातंत्र्य दिन केव्हा साजरा केला जातो?
स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट या दिवशी साजरा केला जातो.
प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा केला जातो?
प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो.
संविधान दिन केव्हा साजरा केला जातो?
संविधान दिन 26 नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो.
भारत देश केव्हा स्वतंत्र झाला?
भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला.
संविधानाप्रमाणे आपल्या देशाचा राज्यकारभार केव्हापासून सुरू झाला?
संविधानाप्रमाणे आपल्या देशाचा राज्यकारभार 26 जानेवारी 1950 रोजी सुरू झाला.
संविधानाचा स्वीकार केव्हा केला?
संविधानाचा स्वीकार 26 नोव्हेंबर 1949 रोजी केला.
भारताच्या संविधान निर्मितीला केव्हापासून सुरुवात झाली?
भारताच्या संविधान निर्मितीला 1946 पासून सुरुवात झाली.
संविधान सभेत किती सदस्य होते?
संविधान सभेत 299 सदस्य होते.
संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते?
संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते.
मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते.
संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार कोण होते?
संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार BN राव हे होते.
संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी किती कालावधी लागला?
संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस लागले.
मूळ संविधानात किती कलमे आहेत?
मूळ संविधानात 395 कलमे आहेत.
मूळ संविधानात किती परिशिष्टे आहेत?
मूळ संविधानात 8 परिशिष्टे आहेत.
संघसूची किती विषय आहेत?
संघसूचीत 97 विषय आहेत.
राज्यसूचीत किती विषय आहेत?
राज्यसूचीत 66 विषय आहेत.
समवर्ती सूचीत किती विषय आहेत?
समवर्ती सूचीत 47 विषय आहेत.
भारतात एकूण किती घटक राज्य आहेत?
भारतात एकूण 28 घटक राज्ये आहेत.
भारतात एकूण किती संघशासित प्रदेश आहेत?
भारतात एकूण 9 संघशासित प्रदेश आहेत.
भारतातील निवडणुका घेण्याचे काम कोण करते?
भारतातील निवडणुका घेण्याचे काम निवडणूक आयोग करते.
माझे संविधान
माझा अभिमान.